तर मंडळी, हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वाफेवरची भरली वांगी. खाल्ली आहेत का हो तुम्ही कधी? आणि जर खाल्ली असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर नसेल खाल्ली तर माझी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली होती ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, ही वांगी बनवण्यासाठी आपण इथे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुमच्याकडं सुकं सुकं खोबरं असेल तरीही चालेल. आणि इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर बघा, इथे मी वांग्यासाठी मसाला बनवायचा होता, जे खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे मी बारीक करून घेतली आहे. जर बारीक नाही झालं तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही बारीक करू शकता. चला आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकला. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. घरगुती काळा मसाला टाकायचा आपल्याला, हा पण चवीपुरता टाकायचा आहे. आता तुमच्या ॲडजस्टमेंट प्रमाणे टाकायचा आहे. नंतर थोडासा सुहाना मसाला, एक दोन चमचे सुहाना मसाला, एक चमचा घरकुल मसाला. आता यात पाणी न घालता हे मिश्रण असंच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण खोबरं बारीक करताना यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, त्यामुळं पाण्याची काहीही आवश्यकता नाही. आता वांग्यासाठी तर आपला मसाला रेडी झालेला आहे. आता ही वांगी आपण स्वच्छ धुवून कट करून घ्यायची आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण वांगी कट करून घेतली. आणि हो, ही गावरान वांगी आहेत हा. ह्याची टेस्ट म्हणाल तर आह विचारूच नका, खूपच टेस्टी असतात हे वांगी, म्हणजेच की देशी वांगी. चला तर मग आता आपण ह्यामध्ये मसाला आपण तयार केलेला जे आहे ना तो भरून घेऊया. मसाला आपण अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे सर्व वांग्यांमध्ये.
अशा प्रकारे आपली वांगी भरून रेडी आहेत. आता ह्याला आपण वाफवून घ्यायचेत. आता इथे वांगी वाफवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा एक टोप घ्यायचा आहे, जेणेकरून पसरट असेल, खोलगट असेल आणि मोठा पण असेल. आता ही आपली पुरण वाटायची जी चाळण असते ते आपण चाळण याच्यावरती ठेवून घ्यायची आणि आपण जी भरलेली वांगी आहेत त्याच्यावर अशी ठेवून द्यायची. याच्यावर आपण असं पालथं झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिट आपल्याला वांगी वाफवून घ्यायची आहेत.
आता वांगी वाफायला ठेवून पंधरा मिनिट झालेले आहेत. तर चला आपण शिजलेत का चेक करू. तर बघा, मी तुम्हाला शिजलेत का ती चेक करून दाखवते. हे बघा, एकदम परफेक्ट अशी वांगी शिजलेली आहेत आपली. थोडीशी कच्ची असेल ना तरी पण छान लागतात. थोडीशी कच्चीच ठेवायची, पूर्णपैकी गाळ करून नाही घ्यायची वांगी.
आता ही वांगी आपण चाळणीवरून काढून घेतली. आता आपण याची फोडणी दे देऊया. आता जे डाईटवाली आहेत त्यांना आहे अशी खाल्ली तरीही छान लागतात, पण आपण आपल्याला फोडणी द्यायची आहे, आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी इथं कढई तापायला ठेवली आहे गॅसवरती. गॅस फुल करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं ना, आता इथं तेल गरम झालेलं आहे आपलं. याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकायची आहे, थोडीशी मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपला वांग वांग्याचा मसाला वांगी भरून थोडासा शिल्लक राहिलेला होता, हा पण याच्यामध्ये आपण टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे.
आता बघा, तेल सुटेपर्यंत आपण मसाला व्यवस्थित असा तळून घेतला. आता जी आपली इथं वाफवलेली वांगी आहेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला काही जास्त वेळ नाही लागत, एक पाच मिनिट. आपण वाफवलेली वांगी जी आहेत ती ह्याच्यामध्ये आपण व्यवस्थित टाकून घेतली. आता जी आपण वाफवलेली वांगी होती त्याच्यामध्ये टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या वांग्याला काही जास्त वेळ नाही लागत, पाच मिनिटात रेडी होतात. थोडंसं तेल कमी पडले, अजून एक चमचा तेल ओतायचं आहे. आता तेल पण तुमच्या आवडीनुसारच हां, मिक्स करून घ्यायचं. आता पाच मिनिट मंद गॅसवरती आपल्याला असंच ठेवायचं आहे. असं ह्याच्यावरती ताट झाकून घ्यायचं. तर एक पाच मिनिट झालेले आहे, आता आपण झाकण काढून बघूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं वांग रेडी आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघा, रेडी आहेत आपली भरली वांगी, ती पण वाफेवर वाफेवरची. तर बघा किती छान दिसतात ते. आता हे जशी दिसायलाही छान दिसतात ना, तशी खायलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की भरली वांगी कशी झाली होती. आता तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक अँड शेअर करायला तर विसरूच नका. सोबतही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त मस्त खा आणि स्वस्त राहा. चला बाय.